आज आपण बाळंतिणीसाठी खास कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा शिरा करत आहोत. बाळंतिणीबरोबर घरातील इतर सर्व देखील हा शिरा खाऊ शकतात. खूप पौष्टिक असा हा शिरा आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम झालेला आहे. चला तर बघूया आजची ही सिक्रेट शिरा रेसिपी. त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया दोन वाट्या पाणी. पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी गरम होत आलं की यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ किसून घ्या किंवा फोडून घेऊ शकता तुम्ही. सगळं साहित्य कुठल्याही एका वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी योग्य येतं. गूळ आपल्याला फक्त या गरम पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. अजिबात गुळाचा पाक वगैरे आपल्याला इथे करायचा नाहीये. तर अगदी एक दोन मिनिटांमध्ये गूळ विरघळला जातो. गूळ विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि या गरम गुळाच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर आणि पाव चमचा सुंठ घालायची आहे. सुंठ पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून आता यावर झाकण ठेवून हे पातेलं एका साईडला मी ठेवून देते आणि बघूया पुढची प्रोसेस. तर आता कणिक भाजण्यासाठी इथे मी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप वितळवून घ्यायचं. एक चमचा तूप मी उरवून ठेवलेला आहे, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. आणि इथे आपल्याला एक चमचा डिंक घ्यायचा आहे. तुपामध्ये डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तूप चांगलं गरम झालं की मग डिंक घालायचा, छान फुलला की लगेचच मग तो काढून घ्यायचा आहे. बाळंतिणीच्या रोजच्या आहारामध्ये डिंकाचा वापर करणे खूप गरजेचं आहे. तसं तर आपण त्यांना डिंकाचे लाडू खायला देतोच, पण अशा पद्धतीने देखील वेगवेगळ्या पदार्थातून तुम्ही डिंक बाळंतिणीला देऊ शकता. तर आता डिंक चांगला तळून घेतलाय, तो काढून घेतलेला आहे. आणि आता मी एक वाटी रवाळ असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे की मी घरीच तयार केले. एक वाटी गहू घेऊन मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी दळून घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेलं आहे. एकदम बारीक रवा असतो ना, तशा पद्धतीचं रवाळ पीठ तयार केलं की मग शिरा जो आहे अजिबात चिकट वगैरे होत नाही. तुम्ही या गव्हाचा रवा गिरणीतून देखील दळून आणू शकता. तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे ते दळून देतात, बारीक जाड जसा तुम्हाला पाहिजे तसा. तर इथे आपण घरीच तयार केलेला आहे. तर बघू शकता तुपामध्ये हे पीठ जे आहे किंवा हा गव्हाचा रवा जो आहे छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर, कमी प्रमाणात आहे म्हणून फक्त सात ते आठ मिनिटं लागले. बघू शकता मस्त असा लाल रंग आलेला आहे. मंद आचेवरच मी भाजलेला आहे, अजिबात गॅसची फ्लेम वाढवलेली नाहीये. तर कणिक चांगली भाजल्या गेली की मग यामध्ये गरम गुळाचं पाणी घालायचं, गाळून घालायचं, जेणेकरून काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तर हे पाणी टाकताना एकदम सावकाश दुरून टाकावं, जेणेकरून शिंतोडे वगैरे अंगावर उडणार नाहीत, याची काळजी घ्यावी. कारण पाणीही गरम असतं आणि कणिक देखील तुपामध्ये भाजलेली गरम असते, त्यामुळे त्याचे शिंतोडे उडू शकतात, पाणी उडू शकतं, त्याची काळजी घ्यावी. एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि लगेचच हे जे मिश्रण आहे घट्ट व्हायला लागतं. एकदा व्यवस्थित मिक्स केलं की मग गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करायची आहे, जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत. एकदा हे चांगलं घट्ट झालं की मग परत गॅसची फ्लेम मंद आचेवर करून चांगलं तूप सुटेपर्यंत हे मिश्रण किंवा हा शिरा होऊ द्यायचा आहे.
तर यावर झाकण ठेवून मंद आचेवर अशा पद्धतीने वाफेमध्ये शिजू द्यायचा, म्हणजे घट्टही होतो आणि खाली लागत देखील नाही. जो डिंक आपण तळून घेतलाय तो मी बारीक करून घेते. चार पाच मिनिटाची वाफ दिल्यानंतर बघू शकता मिश्रण चांगलं घट्ट झालंय. एकदा मी हलवून देखील घेतलं होतं, जर दोन दोन मिनिटांनी हलवून घ्यायचं. आता यामध्ये कुटून घेतलेला डिंक घालायचा आहे आणि एक वाटी दूध घालायचं आहे. दूध तापवून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गुळाच्या शिऱ्यामध्ये तुम्ही दूध घातलं की अजिबात ते फुटत नाही. आधी आपण गुळाचं पाणी घालून ते आटवून घेतलं, त्यानंतर दूध घातलंय, त्यामुळे अजिबात दूध वगैरे फाटत नाही. उलट शिऱ्याची चव अगदी दुपटीने वाढते. शिरा छान असा सॉफ्ट तयार होतो, मऊसूत तयार होतो, चवीलाही एक नंबर लागतो. तर दूध देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच हे घट्ट व्हायला लागतं. आणि आता आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून परत वाफेवर शिरा शिजवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तूप सुटलेलं आहे आता, आणि चांगलं अजून हे घट्ट होईपर्यंत आपल्याला हा शिरा परतत राहायचा आहे. तुम्ही या स्टेजला देखील गॅस बंद करून अशा पद्धतीचा पातळ शिरा बनवू शकता, पण मी थोडासा घट्टसर बनवत आहे. तर बघू शकता आता कंप्लीट झालेले आहेत पंधरा मिनिटं आणि शिरा आता चांगलं तूप सोडायला लागलेला आहे. या स्टेजला मी जे एक चमचा तूप आपण ठेवलं होतं ना ते देखील घातलेलं आहे. अशा पद्धतीने शिरा होत आला की नंतर थोडंसं तूप घातलं की शिऱ्याला छान चमक येते. तर बघू शकता आता शिरा जो आहे मस्त तूप सोडायला लागलेला आहे. तुम्हाला पाहिल्यावर लक्षातच आलेला असेल की किती छान मऊसूत झालेला आहे शिरा आणि रंगही किती सुंदर आलेला आहे. चांगलं तूप सुटेपर्यंत हा शिरा होऊ द्यायचा आहे, म्हणजे हा जास्त काळ टिकतो. अगदी दोन दिवस जरी हा तुम्ही शिरा ठेवला ना अजिबात कोरडा पडणार नाही, छान मऊसूत राहील. आणि एवढा वेळ हा टिकणारच नाही, कारण इतका सुंदर झालेला असतो, इतका अप्रतिम झालेला असतो की सगळे लगेच संपून टाकतात. तर नक्की बनवून बघा ही रेसिपी, बाळंतिणीसाठी तर खूपच उपयोगाची आहे. नाश्त्यासाठी तुम्ही बाळंतिणीला हा शिरा बनवा. कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सगळ्या महत्त्वाच्या टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत. शिऱ्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे आणि शिरा देखील तेवढाच अप्रतिम चवीला झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकन देखील प्रेस करा नेक्स्ट व्हिडिओसाठी. धन्यवाद.